राज्यातील महा E-Seva केंद्र चालकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज दिनांक 24 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात घोषणाबाजी केली असून त्यानंतर निवेदन दिले आहे. 15 वर्षापासून शासकीय सेवा आणि योजना डिजिटल पद्धतीने पोहोचवणाऱ्या चालकांना रोजगाराचा प्रश्न, थकीत कमिशन, वारसांना केंद्र हस्तांतरण, आरोग्य विमा तसेच केंद्र वाटप थांबण्यासह विविध मागण्या मांडल्या असून शासनाने या मागण्यांकडे त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा केंद्र चालकावर बेरोजगारीचे संकट येईल, असे या निवेदनात म्हटले आहे. आज विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी यांना हे निवेदन देण्यात आले आहे.
अखिल स्तरीय महाई सेवा व आधार सेवा संघटनेचा आमच्या मागण्या शासनाने पूर्ण, आमच्या मागण्या शासनाने पूर्ण. अखिल स्तरीय महाई सेवा आधार सेवा संघटनेचा, अखिल स्तरीय महाई सेवा केंद्र आधार सेवा केंद्र संघटनेचा.
रोल. दादा, काय सांगणार, जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपण सर्व सेतू केंद्रावाले एकत्र आलेले आहेत, जिल्ह्याभरातून आलेले आहेत, काय मागण्या नेमक्या आपल्या?
आज आम्ही 250 ते 300 VLE जे महाई सेवा केंद्र चालक आहोत, आज collector ऑफिस म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय येथे एकत्रित आलेलो आहोत. आमचा मुद्दा हा आहे की आज शासनाने जे दर म्हणजे शासनाने जे महाई सेवा केंद्र वाटप करणे आहेत त्यासाठी कोणती नियमावली आज ती फॉलो करत नाही आहेत. महाई सेवा केंद्र वाटण्यासाठी 2018चा जो GR आहे त्याच्यात लोकसंख्येनुसार महाई सेवा केंद्राचे वाटप करण्यात यावे हा असा जो GR आहे, परंतु त्या GRचा आज विसर पडलेला आहे आणि प्रत्येक गल्लोगल्ली जशा पानटपऱ्या उघडल्या आहेत तसे आज महाई सेवा केंद्र उघडताना दिसत आहे. याने जे 2011पासून फक्त याच व्यवसायावर अवलंबून असलेले लोक आहेत त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आली आहे. याबद्दल आज आम्ही collector ऑफिसमध्ये collector साहेबांना निवेदन देण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत.
नाव काय आपलं?
मी अमोल पडार, अखिल स्तरीय आधार महाई सेवा केंद्र जिल्हाध्यक्ष.
आता मागण्या काय तुमच्या?
आमच्या मागण्या ह्याच आहेत की ज्या 2018चा GR आहे त्यानुसार लोकसंख्येनुसार आपण महाई सेवा केंद्राचे वाटप करावे आणि आज जे महाई सेवा केंद्र चालक आहेत, जे कुठेही केंद्र चालवत आहेत त्यांना त्याच्यावर निर्बंध आणले जावेत, जेणेकरून ज्यांना शासकीय जागेत किंवा जिथं मान्यता प्राप्त झालेले आहेत त्याच जागेत त्यांनी त्यांचे केंद्र सुरू ठेवावेत.
Jalgaon जिल्ह्यातील एकूण किती कर्मचारी म्हणताय दिले?
आज आम्ही टोटल 3000 लोक आहेत, तर परंतु इथं आम्ही आज 500 ते 600 लोक जमलेले आहोत.
ठीक आहे.